गुड मॉर्निंग सगळ्यांना, कसे आहे सगळे, बरे आहेत ना? तर बघा आज आहे गुरुवार आणि आज स्वीटीने कॉलेज बुडवलेलं आहे, कारण आम्हाला जायचं आहे बारामतीला. तर तुम्ही म्हणसाल की ताई रानातली कामं होते तुला तर लय, तू बारामतीला काय करते? तर आज आहे ना जे नवीन घरात पानतात्या राहायला गेल्या ना त्या घराची छोटी मोठी थोडीशी अशी पूजा घालायची. तर आम्ही दाजी स्वीटी आम्ही सगळीच चाललो या. आणि मेन महत्त्वाचं ना म्हणजे बघा सकाळपासून सागरचा आणि पूजाचा फोन येतो या. तर स्वीटीने सांगितलं की मी येते म्हणून सांगू नको. तर स्वीटी कॉलेजवरून घरी राहिली बघा जाण्यासाठी. उद्या तशी सुट्टीच आहे तिला, उद्या परवा रविवारी सुट्टीच आहे, म्हणजे डायरेक्ट सोमवारी शाळा आहे तिला आता. म्हणून त्याच्यामुळे म्हणलं आजचे दिवस मग राहू दे शाळा. तर सागरचा मगाशी फोन आलेला, सागर म्हणला मावा म्हणला स्वीटीला नाही का हा दुपार नाही मला निवांत काय नाही, चार वाजता पूजा घालायची म्हणजे तिला कॉलेजमधनं घेऊन यायची. म्हणलं नाही, म्हणलं तिला कॉलेजमधनं नाही आणायचं, तिला इथंच ठेवायचं म्हणलं घरी नानांपाशी सांगितलेलं आहे त्याच्यामुळं तिला नाही आणायचं. नाही म्हणलं निवांत आली असते तर जमलं असतं. हा म्हणलं निवांत येते पण तिला नाही आणायचं म्हणलं, फायनल झालेलं आहे तिला घरी ठेवायचं. बरं बरं चालतंय म्हणलं ठेव, पूजा काय करते ताई लवकर या स्वयंपाक बनवायचा आहे म्हणून. आणि सागर सांगतोय निवांत ये म्हणजे तिला कॉलेजमधनं घेऊन यायची.
तक.
त्याला सांगितलंच नाही की तिला आणायचंय म्हणून. ताई म्हणली शाळा चालू आहे ना म्हणजे कॉलेजला जाते, आलं की अभ्यास सकाळचं लवकर उरकून जायचं. त्याच्यामुळे दोन तीन दिवस झालं सागरला काही बोललीच नाही म्हणली मम्मी. आणि आज जायचंय म्हणल्यावरती त्याने नेमकं सकाळी फोन केला, त्याला सांगितलं नाही येणार म्हणून. आता जाऊन आहे ना त्याला सरप्राईज द्यायचंय. सरप्राईज देण्याच्या अगोदर हा व्हिडिओ टाकायला नको, त्याच्यामुळे हा व्हिडिओ तिथं गेल्यावरतीच तुम्हाला बघायला भेटणार आहे. तर आता मी दाजी आणि स्वीटी चाललोय तर मस्त असं बारामतीला. आता चार दिवस सुट्टी आहे, पण विषय काय माहिती आहे का, आपले रानं तर तुम्हाला माहितीच आहे, नांगरून ठेवलेत, काकरून ठेवलेत आणि बी पण आणून ठेवलेत, त्याच्यात कांदा पेरून घ्यायचा आहे. पण म्हणलं आपण आता तिकडे जाणार आहे, इथं पण पाहिजे ना नाही का त्याला रान सारं वडायला नीटनाटकं त्याला भिजवायला हे करायला. त्याच्यामुळं म्हणलं आल्यावरतीच कांदा पेरू, कारण आहे ना हा गावरान कांदा पेरायचा आहे, पाच महिन्याचा कांदा असतो या. त्याच्यामुळं म्हणलं माघारी आल्यावरती पेरू, म्हणजे नीटनाटकं व्यवस्थित वडून सारं ते वरंब्या नाहीत का चांगल्या व्हायला पाहिजेत ना, हाय का नाही?
हा ना, मग काय तर बरोबर.
हा नाहीतर पाच महिने कांदा ठेवायचा, रोज त्याला भिजवायचं म्हणल्यावरती व्यवस्थित पाहिजे. म्हणून म्हणलं आल्यावरतीच नीट नियोजनाने करू.
हम्म, आणि त्यात आबाळ पण येते ना, थोडंसं आबाळ पण.
आबाळ आज आबाळ सकाळी पाऊस आलेला टिपका,
सकाळी तर जिमजिम आलती.
हम्म.
तुमच्याकडे आहे का आबाळ आणि पाऊस? पहिली आंघोळ तर होऊन गेली जोंधळ्याची. आधी म्हणायची जोंधळ्याची पहिली आंघोळ होण्यासाठी पाऊस येत असतो दिवाळीत, पावसाळा तर दिवाळीतच आला पावसाळा, पण आज आज पण आलता आमच्या इकडे पाऊस. तर कांदा वगैरे आपला सगळा गेलेला आहे आणि आता दुसरा कांदा पेरायचा आहे पाच महिन्यासाठी. आणि खालच्या रानात आहे ना दाजींना म्हणलं गहू करू आपण, दाजी म्हणत होतं कांदा करू. तर नियोजन चाललंय मका करायची गोंट्यावर देण्यासाठी गुरांना खाण्यासाठी, का कांदा करायचा का गहू करायचा अजून फिक्स नाही. आणि त्याच्यातून अजून नवीन दाजींच्या डोक्यात काय आले की कोबी आणि फ्लावर करायचा. तर कोबी फ्लावर केला तर परवडन का किंवा नीट व्यवस्थित येईन का नाही काय माहिती, पहिल्यांदाच करायचंय त्याच्यामुळं.
बरोबर.
कस काय?
त्याला आपदाव आपदावं लागतं जास्त, औषध फवारणी हे ते गोष्टी करावं लागते ते.
हा मग ते तर आपण करणार, एकदा केलं म्हणल्यावर करणारच ना. काल बाजार होता, बुधवार होता, तर काल बाजारात गेली, कोबी घ्यायला गेली, वीस रुपये पावशेर. पावशेर मध्ये एवढसा छोटासा गोळा असतो ते पण नाही, त्याच्यातून पण कट करून पावशेर मध्ये तेवढा. आणि फ्लावर होता ना, फ्लावर वीस रुपये पावशेरने घेतला मी. म्हणजे हाय बाजार चांगला आहे. वीस रुपये पावशेर म्हणलं तर ऐंशी रुपये किलो झाला ना, हाय का नाही? हा दोन्ही पण ऐंशी ऐंशी रुपये किलो झालं ना.
हम्म, हम्म. मग मग
मग आपलं पन्नास रुपये किलो नाही का जाय ना, पण बघू कोणचं होईन ते करू. तुम्हाला तर सांगणारच आहे मी की आपल्या रानात काय काय करायचंय ते.
येत आहे.
तर चला आता आम्ही उरकतो.
हं?
लाइटिंग बंद करायची का ठेवायची?
बंद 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 करा आता दिवस,
हा
राहू दे.
संध्याकाळी नाना चालू करते.
संध्याकाळी नाना चालू करते का?
ना ना करते मग. हा चल,
हा बटन याची बाहेरच आहे तर त्याच्यामुळं काय. तर हा चप्पल घाल चल.
खिडकी लाव, म्हणायला बाहेर हकल.
मण्या घरातच आहे आणि जॅक्यान गोल्या बाहेर गेल्यात.
माय चप्पल.
मोठ्या तिथं झोपलाय, मोठ्याला चपाती टाकली, त्याने काही खाल्ली नाही.
मोठ्या मला की उठून आला हो.
हा तर चला आता मी दाजी स्वीटी चाललं बारामतीला.
फक्त सावलीला.
दिवाळीच्या सुट्ट्या तर सगळ्या आमच्या इकडेच गेल्या, बारामतीला जायलाच भेटलं नाही. बळच गेली भावा भाऊबीजीला, ती पण तात्याने आमकं तमकं असं तसं बोलला, तेव्हा मग गेली ना. आल्यावरती कांदा भरला. तुम्हाला तर माहिती आहे, तुम्ही व्हिडिओ सगळं बघितलंच असते. तर आता लय लागली बडबड करायला, त्याच्यामुळे बास करते, कुलूप लावती आणि डायरेक्ट निघते बारामतीला. बाय.
अगं अजून थोडं वाढव की, म्हणजे डायरेक्ट आठ मिनिटं तरी होते, पाच
लगेच
नाही.
मिनिटं.
टाकल्यावरती सागरला कळन की मग स्वीटी पण येते, मग सरप्राईज कसं राहायचं?
मग
होय
नाही सरप्राईज राहणार तर राहणार आहे, त्याला तर माहितीच आहे, पोरीला तर काही ठेवून येणार नाही तर.
हा ते लगेच चेक करते ती. नाही
नाही नाही, हे तर माहितीच आहे
नाही
नाही नाही
पक्क.
नाही त्याला सांगितलंय त्याने सकाळी
ठेवलंय.
नाही नाही, सांगितलंय सांगितलंय पण
किती वेळ म्हणत होता. मग म्हणला मग निवांत ये की चार वाजता पूजा घालायची म्हणला. मग निवांत आली तर तिचं कॉलेज पण होतंय, मग तशीच घेऊन यायची.
नाही नाही, त्याला तर माहिती आहे का नाही, हे तर हे तर आपण त्याला ठेवू शकत नाही आपल्या सण त्याचा मुक्कामाला थांबायचे म्हणल्यावर.
नाही त्यांना म्हणजे कन्फर्म झालं की नाही यायची मी.
हा ओळख ते नाही ओळखणार ना, ओळखणार ना, हा ओळखणार ते.
नाही ओळखणार.
काय काका ठेवणार नाही तर.
नाही नाही नाही.
पण हा व्हिडिओ तुम्हाला ना तिथं गेल्यावरच बघायला भेटणार आहे, तर मी टाकणार आहे सरप्राईज. त्या सरप्राईज आहे ना त्याच्या चॅनलला नक्कीच बघा, त्याचं म्हणजे चेहऱ्यावरचं रिॲक्शन, हावभाव कसं होतंय ती.
रिॲक्शन. चल लाव दरवाजा चल.
तर आपली फुलं बिलं दाखव जरा. वांग्याला वांगे आलेत, मिरच्या ही घ्यायच्या का बघ बरं. चल चल बघून येऊ, चल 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 चल, वांगे आहेत का बघून येऊ की.
बघ आतमध्ये काय करायचंय का?
म्हणजे घेऊन जायला नाही, मनाला बाहेर काढायचं, कुलूप लावायचं.
मन्या बघा आहे का?
चालतंय मग ते करून घेऊ त्या.
मनाला खायला दिलं ना, चहा बटर दिलं ना सकाळी तू खाताने.
हम्म दिलता.
मोठ्या इथंच राखून बस. मिरचीचं झाड किती मोठं झालं या. चाफ्याची फुलं कृष्ण होता तेव्हा रोज तोडायचा, ताईने असा गजरा करून लावला होता डोक्यात.
ही ना
वांग्याला वांगी इथं ठेवून तर काय करायचं?
हाय की हाय की हो खूप.
मावळच्या माशात का काय या मास कुठे कुठे वांग कुठे
कोणच्या नको जाऊ पुढं. तिथं पलीकडे आहे बाळकूच.
बारकुस काय करायचं एकालाच चार पाच तरी एका भाजी पुरतं तरी व्हायला पाहिजे ना.
हम्म त्या दिवशीच मी काढलेले की ग. हो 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 इथं.
मग मिरच्याला मिरच्या चांगल्या आल्यात की हो.
हा मग
मिरच्या होत्या ना एका भाजी. हो की किती चिनवलं वांग या कृष्णवाळ्या चिनवलं छोटस छोटस. हो
अगं त्याला पिकाय टाइम आहे अजून.
ती काय नाही मोठं व्हायला म्हणा. हे आंबा लयच भारी फुटलाय ग.
हम्म
फुटलंय भारी नाही ग याच्यापाशी.
हम्म, काळी दिसते.
हा काय दिसती?
अगं ती सूर्य सूर्य आई म्हणते सूर्य गेला ना सूर्य खाली का.
ओके तो एक अयो गुडघा दुखला ग.
लई मऊ मऊ पाण्यात गा ह्याची.
ओके वांग हाय पण किडकच आहे अगं. हो
ए नको नको.
किडक या नको ना.
हम्म. टाक इथंच. कशाला काढलं बिल तर होऊन झालं असं.
इथं सगळी कोथिंबीर होती बघा, माझ्या आपणने लावली होती आल्यावर, आणि कोथिंबीर पण चांगली आलती. ट्रॅक्टर आला काय पेरायला?
हम्म.
काल फोन उचलला नव्हता, आज आला एक ट्रॅक्टर. जाऊ द्या. तर चला स्वीटी बघा इकडं स्वीटी आहे. काय म्हणते मग?
<laughs> काय नाही.
हा कानात नाही काय घातलं, गळ्यात नाही काय घातलं, अशीच चालली या. हा इथं बोलायसाठी हे केलंय, कॅमेरा तुझ्याकडे केला या.
काय बोलू मी?
हा मग सागरला का नाही सांगितलं तू येणार आहे म्हणून?
काय बोलू? असंच.
असंच तरी का?
असंच.
असंच का पण? हा
ट्रॅक्टर कोणाचा आलता का रे?
गेला.
गेला ते तसला होता, ते ऊसात मारतेत ना तसला होता. चल हा चल तिकडे तिकडे चल पप्पांकडे.
बांधणीचा बांधणी.
मला सांग इकडे इकडे बघ, इकडे बघ ताशा. वाव चाफ्याची फुलं कसली भारी दिसते ती. हा का नाही सांगितलं सागरला तू?
असंच आहे का नाही म्हणते.
हा तुरीच्या शेंगा पण कसल्या भारी आल्या तर.
दुसरं पण आलं, हे केलं काय?
हा होय ग.
हम्म.
हे बी बांधायचंच आहे. बरं झालं काय मला पेरायचं आला पण
हा हा आपला ऊस नाही
मला तर वाटलं पेरायचं झाला काय की.
होय.
हम्म.
सांग ना, सांग लवकर, का नाही सांगितलं सागरला?
काय सांगू?
मला व्हिडिओ स्टॉप करायचा आहे बस. असंच तरी
तरी असंच.
असंच होय. बरं चला असू द्या, आता आम्ही निघतो.
हम्म.
म्हणे आला वय बाहेर म्हणून लिहा तू आला वय आला बाहेर.
हे काय
बाहेरच बसा आता स्लॅपवर. तिथं दिवाणमध्ये स्लॅपवर बसायचं, शिकारीला जायचं.
आहे का जागा?
आम्ही उद्या येतो माघारी. काय इकडे बघ म्हण्या म्हणून जातोय जॅकेट त्याच्यात. जॅकेट दोन दिवस झाला आलाच नाही. गोल्या बघ हाय का नाही ना?
नाही आतमध्ये.
लावू कुलूप.
खिडकी लाव, खिडकी लाव.
पानाचा वेल लय भारी आलाय, कसला भारी फुटलाय हाय का नाही?
हम्म. याला वरती दोरी बांधावं लागेल.
हा गुलाबाचं फुल जात आणि कृष्णाने एक तोडलं होतं.
दोरी बांधावं लागेल.
अजून काय घ्यायचंय का?
इथं एक कळी आली, इथं आलंय फुल, इथं आलंय चांगलं मस्त.
फ्रीजला म्हणा लावलं ही.
हा
चावी चावी बघ बरं ताई. चावी
चल म्हणून जाऊ का बाबू?
गाडी चावी बघत आहे तिथं.
जाऊ का?
हा
जाऊ. आव म्हण, आव म्हण एकदा म्हण्या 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 आव म्हण, आव म्हण, आव म्हण की नको वय कार ताय हो की आला तुझ्याकडं.
गाडी चावी. ए
आव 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 म्हणतोय ग माझं म्हण्या. आ कुठं चालला, कुठं चालला, कुठं चालला, कुठं? माझ्याकडे यायचंय वय तुला. चला हा चल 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 की घेते की काय. हा हा ओके चला. तायशेन लावलं बघा कुलूप. ते फुल काढाय कानातलं. चला दाजी बसलं गाडीवर, आम्ही पण निघतो आता.
म्हण्या
बाय बाय. धर
का?
एकटाच राहणार त्याला कर म्हण का, कर म्हण का होय र.
नाही कर माझं.
हां, येतो आम्ही उद्या, उद्या येतो हा बाबू. काय चला, बाय बाय.
चला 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 चला.